गणपती बाप्पाला चौसष्ट कला आणि चौदा विद्यांचा अधिपती हो गणपती बाप्पा आपला. आजही आपण पाहतो कुठल्याही घरामध्ये जर विवाह असेल तर पत्रिकेवरती पहिलं नाव श्री गणेशाचे, तरच त्या ठिकाणी विघ्न येत नाही. परंतु अशा गणपती बाप्पाला आपल्या लाडक्या दोन विवाह करावे लागले होते आणि त्या विवाहाची रहस्यमय अशी माहिती आज आपण जाणणार आहोत. गणपती बाप्पांना तुळस आपण अर्पण का करत नाही याचीही माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण या पवित्र अशा भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पाचा आपण जन्मोत्सव साजरा करतोय, पूजा अर्चा करतोय आणि ते आपल्या घरी येतात, आपल्या भक्तांचं दुःख घेऊन जातात आणि सुख देऊन जातात. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि आवडला ना तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि गणपती बाप्पा मोरया असे आम्हाला कमेंट जरूर द्या. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, भगवान शिवपुत्र गणेशाचं लग्न प्रजापती विश्वकर्मा यांच्या मुली रिद्धी आणि सिद्धी यांच्याबरोबर झालं. सिद्धीपासून शुभ नावाचा पुत्र आणि रिद्धीपासून लाभ नावाचा पुत्र गणेशाला झाले आणि म्हणून तर शुभ लाभ असं म्हटलं जातं. आजही बघा, आपल्या घराच्या बाहेर ज्यावेळेला आपण रांगोळी काढतो शुभ लाभ लिहिलं जातं, कारण ज्या ठिकाणी शुभ लाभ आहेत त्या ठिकाणी गणपती बाप्पा असतात. तर मित्रांनो, गणेशाचं लग्न देखील अतिशय रोमांचक परिस्थितीत झाले, कारण त्यांचं लग्नच होत नव्हतं आणि या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराव्यातून आपण मनोरंजक पद्धतीने ऐकतो ग्रंथामध्ये. श्री गणेशाच्या विवाहाबाबत दोन कथा प्रचलित आहेत. याच्यातील एक सुंदर अशी कथा आज आप आपण पहिल्यांदा ऐकणार आहोत. या कथेमध्ये तुळशीचं वर्णन आहे की गणपती बाप्पाला तुळसही का अर्पण करत नाही याच्यात माहिती मिळते. तर मित्रांनो, एकदा भगवान श्री गणेश घोर अशी तपचार्या करत होते आणि तपचार्या करत असताना तेथून जात असलेल्या तुळशीनं पाहिलं गणपती बाप्पाकडं. आपल्या गणपती बाप्पाचं सुंदर असं ते रूप मनमोहक पाहिलं आणि त्या ठिकाणी तुळशी ही मोहित झाली, कारण तुळशीला लग्न हे गणपती बाप्पाबरोबर करायचं होतं. परंतु त्याच वेळी भगवान गणेशानं ब्रह्मचार्य पत्करलं होतं, सुरुवात केली ती ब्रह्मचार्य पत्करायला, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला. आता आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारला, त्यामुळे तुळस रागवली, संतापली आणि त्या ठिकाणी तुळशीनं गणेशाला शाप दिला की त्याची दोन लग्न होतील. आता गणपती बाप्पा तर काय कमी आहेत काय, महादेवांचे पुत्र. गणपती बाप्पानेही तुळशीला शाप दिला की तिचा विवाह एका राक्षसाशी होईल. म्हणून मित्रांनो, आजही आपण पाहतो गणेशाला तुळस अर्पण करत नाही, वर्ज्य येते. सुंदर अशी दुसरी कथा आहे की भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळं गणेशाबरोबर विवाह कोण करत नव्हतं आणि त्यामुळं त्रासून गणपती बाप्पानं ब्रह्मचर्यत्व स्वीकारलं, जे ब्रह्मचारी असल्यासारखं राहू लागले. एवढंच नाही तर त्यांनी ठरवलं की आता माझं लग्न ठरत नाही ना, मग मी कोणाचंच लग्न ठरवून देणार नाही. कोणाचं जरी लग्न असलं तरी गणपती बाप्पा त्या ठिकाणी विघ्न निर्माण करायचे आणि ते लग्न मोडायचं. गणपती बाप्पाचं जे वाहन आहे मोशक, हा मोशक म्हणजेच उंदीर मामा गणपती बाप्पाला ह्या कार्यामध्ये मदत करायचा. अशा सगळ्या गोष्टी घडू लागल्या, म्हणजे लग्नच कोणाचं ठरत नव्हतं. देवी देवता सुद्धा खूप अस्वस्थ झाले, कारण सृष्टीचा समतोल हा त्या ठिकाणी बिघडू लागला. आणि एके दिवशी सगळे देवी देवता ही समस्या घेऊन ब्रह्मदेवाकडे गेले आणि सगळी परिस्थिती सांगितली गणपती बाप्पाची की लग्न ठरवून देत नाही. तर ही सगळं समस्या ऐकल्यानंतर प्रत्यक्षात भगवान ब्रह्मदेवानं आपल्या दोन मानसकन्या भगवान गणेशाकडं शिक्षणासाठी पाठवल्या आणि भगवान गणेशानं ब्रह्मदेवाच्या आज्ञेचं त्या ठिकाणी पालन केलं आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवण्यास गणपती बाप्पानं सुरुवात केली, कारण विद्येचा सागर हे होतो. आता या ठिकाणी काय घडतंय पहा, की कोणत्याही लग्नाची बातमी आली की त्या ठिकाणी रिद्धी आणि सिद्धी भगवान गणेश आणि मोशकाचं लक्ष विचलित करायच्या आणि त्या ठिकाणी हळूहळू लग्न होऊ लागले. म्हणजे कार्यात विघ्न यायचं नाही, कारण रिद्धी आणि सिद्धी हे लक्ष विचलित करायच्या गणपती बाप्पाचं. पण ही जी गोष्ट आहे ती गणपती बाप्पापासून लपून राहिली नाही. आणि रिद्धी आणि सिद्धी काय करत आहेत शिक्षणाच्या नावाखाली या ठिकाणी हे गणपती बाप्पाला कळालं. प्रचंड रागावले गणपती बाप्पा आणि रिद्धी सिद्धीला शाप द्यायला निघाले. आणि शाप देण्याच्या अगोदर त्या ठिकाणी ब्रह्मदेव पोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी आणि सिद्धीशी लग्न करण्याचं सुचविलं. आता ब्रह्मदेवाच्या सूचनेनुसार भगवान गणेशानं रिद्धी आणि सिद्धी यांच्याबरोबर विवाह केला आणि अशा प्रकारे गणपती बाप्पाचा विवाह झाला बघा दोनदा, म्हणजे दोन पत्नी दैवत आहे. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं नामस्मरण जर केलं तर जीवनातली संकट दूर होतात. कुठल्याही तुम्ही कार्याला निघालाय आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन तुम्ही निघा, तुमचं कार्य नक्की सिद्धीत जाणार हो. का तर मित्रांनो, फक्त विश्वास पाहिजे. भाद्रपद अशा पवित्र महिन्यामध्ये चतुर्थीला गणपती बाप्पांचं आगमन होते या पृथ्वीतलावरती, म्हणजेच आपण जन्मोत्सव साजरा करतोय.
हा दहा दिवसाचा काळ अतिशय महत्त्वाचा आहे की जो कोणी मनापासून गणपती बाप्पाची भक्ती करील त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. गणपती बाप्पा करतात आणि आपल्या भक्तांची दुःख घेऊन गणपती बाप्पा त्यांना सुख त्या त्या ठिकाणी देतात आणि परत आपल्या प्रवासाला माघारी निघतात. म्हणून मित्रांनो, गणपती बाप्पाचं नामस्मरण करा आणि विश्वास ठेवा. माहिती जर आवडली तर गणपती बाप्पा मोरया अशी आम्हाला कमेंट नक्की द्या. अशा आपण कमेंट दिली, लिहिली गेली तरी सुद्धा गणपती बाप्पाची थाप ही आपल्या पाठीवरती सदैव राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.